Hello, welcome back to Prageet World. तर आज आहे सोमवार आणि आता बऱ्याच जणांना माहीत असेल जे पुण्यामध्ये राहतात त्यांना तरी, आणि बाकीच्यांना पण बऱ्यापैकी माहीत असेल की ज्या आळंदी ते पंढरपूर अशा दिंड्या जातात, तर त्यांचा आज पुण्यामध्ये मुक्काम आहे. तर आम्ही जाणार आहेत तिकडं दिंडीला पाहण्यासाठी. तर तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि हे सोहळा म्हणजे खरंच खूप भारी असतो. याआधी आम्ही पण केलेला आहे पूर्ण फॅमिलीने लग्नाच्या आधी, त्यानंतर गेलेलेच नाही. आणि आता एक 4-5 वर्ष मी पुण्यात आहे, पण संसारामुळे म्हटलं किंवा काही कारणामुळे म्हटलं तर तेवढं काही जाता आलं नाही, कारण माझी डिलिव्हरी नंतर टिया लहान आणि आता थोडं टिया पण चांगली मोठी झाली आहे, त्यामुळे मी आता तिकडे जाणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि चला पाहूया. आणि मेन म्हणजे आज मी टियाला मस्त असा ड्रेस घातला आहे, जो की मी स्वतः माझ्या हाताने स्टिच केलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवते. टिया, टिया यायचं का तुला? ड्रेस दाखव ना तुझा कसा आहे असा राऊंड राऊंड फिरून. टिया बेबी. तर ही तुली पॅन्ट जी आहे तर तशी पॅन्ट टियाला स्टिच केलेली आणि हे वरचा ब्लाऊज पीस होता त्याचा हा ड्रेस आहे. आणि आमच्या टियाला प्रत्येक वेळेला नवीन खेळणी लागते, हो ना टिया? तर कालच हे आम्ही टियासाठी ही लागते तुला.
ही लागते मला.
काय हे?
बस.
बस आहे. कंपास घेतलाय टियासाठी काल. नवीन नवीन टॉयज लागतात टियाला प्रत्येक वेळेला बाहेर गेलं किंवा आठवड्याला एक म्हटलं तरी काय हरकत नाही, हो ना टिया? 8 दिवसच एक खेळायचं आणि नंतर परत नाही. मग दूध पिलं का बाळा सगळं?
पेलं.
Good girl. टियाने सगळं दूध फिनिश केलं. आता मी टियाला घेऊन जाणार आहे मम्मीसोबत.
हे घेऊन जायचे.
हे नको ना बाळा, हे घरी ठेवू आपण.
मग नानाला कसं दाखवायचं ते?
दाखवायचे का तुला? आपण व्हिडिओ कॉलवर दाखवू ना असे मोबाईलमधून.
नको प्लीज.
बरं ठीक आहे, चला मग ठेवा बॅगमध्ये. चला निघूया आता.
चला.
तर चला जायला निघालोय आम्ही. टिया कुठे चालली तू?
बस घेऊन चालली, कॅब घेऊन चालली, ही घेऊन चालली, ही घेऊन चालली सगळं.
<laughs> सगळं घेऊन चालली का? बर चल.
नाही, तुम्हाला त्रास दिली. मी नाही दिली का? तू दिली मला त्रास.
One आलं खम्माला रस्ता.
पाऊस आला होता ना टी आता? पाऊस इथंच.
कुठं आलं होतं? कुठं कलर आहे?
येईल येईल इथे येईल.
कुठं कलर? Cat cat.
Cat आवडते ना टिया तुला? जे जा, हाय कर तिला, हाय कर, हाय कर तिला. इकडे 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 बाळा. आम्ही इथे येऊन थांबलोय आणि आता इथे थोड्या वेळात मम्मी येईल, आमची मम्मी पण आहे, बघूया मग आल्यानंतर. जा ना समोर, ड्रेस वरी करू नको, नीट कर खाली टिया, खाली कर ड्रेस. बघ मग ऐकू नका.
त्याला ओळखू नाही आता ओळखू आली.
त्या आंघोळीच्या कपड्याचे. इकडे या जरा उजेडामध्ये, इकडे उजेडामध्ये. हा
मी आले ना तुझ्याकडं. मी तर दिंडीत आले, मी दिंडी करायला आले, पुण्याला आले, मी पुण्याला. मी तर झोपले, काय इथं झोपले मी तर. इथं बॅग आहे ना आपली झोपायला, इथं आहे ना आपलं. चला तिकडं बसू का.
कोण आणलं बस.
छान आहे टियाचं, मस्त आहे. आणलं का टियाला? कशाला घेतलं हे तुम्ही? कुणी कुणी देवाशने? हो. कपडे वाळू घालला टिया.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
पंढरपूरला आम्ही गेलो, आम्हाला वेगवेगळे अनुभव आले. आम्ही काशी पाहिली, द्वारका पाहिली, गया पाहिली, पण असा अनुभव तिथे आला नाही. हो, वाराणसी गया पाहिली, द्वारका पंढरीच्या त्याची तुलना करता आली नाही. नाथबाबांच्या हरिपाठात असं एक चरण आहे, वाराणसी तीर्थक्षेत्र नाश आहे, अविनाशासी पाहे नाश कैसा विठाला.
तिथेच त्यांच्या दिंडीमध्ये कीर्तनसुद्धा होतं. तर कीर्तनाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर मग लगेच जेवणासाठी पंगत बसली होती. तर आम्ही पण इथे जेवणासाठी बसलो होतो, सगळेच जण बसले होते. तर जेवणामध्ये छान पोळी, भाजी, भात आणि वरण होतं. तर सगळेच मस्त जेवण करत होते. जेवण केलं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो.
तर चला आता आम्ही दगडूशेठचं दर्शन घेण्यासाठी निघालो आणि जाताना हा मस्त नजारा दिसला.
पुढे गेल्यानंतर संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी दिसली आणि त्यांच्या पालखीच्या दर्शनासाठी भरपूर जण आले होते. पूर्ण अशी प्रचंड गर्दी होती. तर त्यामुळे आम्ही रांगेत न उभारता बाहेरूनच दर्शन केलं आणि ही त्यांची पालखी पाहिली. तिथं पण लांबूनच पाहिलं, कारण जर थोडं पण पुढे गेलं होतं ना तर प्रचंड असं ढकलाढकली होत होती आणि त्यामुळे मग पूर्ण चेंगराचेंगरी पण होत होती, टिया होती. त्यामुळे मग आम्ही लांबच थांबलो आणि बाहेरूनच म्हणजे थोडंसं लांबूनच दर्शन घेतलं, पण त्यांच्या जवळ गेलो, त्यामुळे छान वाटत होतं. तिथला जो तो पूर्ण वातावरण आहे तर ते पण एकदम भारीच होतं. प्रचंड अशी गर्दी होती, जसं की तुम्हाला आता समोर दिसत असेल आणि भारी वाटत होतं. पण एकदम मन असं प्रसन्न झालं आणि एकदम असं वाटत होतं की आम्ही पण दिंडीला जात आहेत, कारण पूर्ण सगळं आतमध्ये जे आहे पूर्ण अशी सगळीकडे जिकडे पाहाल तुम्ही तिकडे अशी सगळीच लोकं होती. समोर मग पलीकडेच आम्हाला इथे 2-3 वासुदेव दिसले. मग टियाचे तिथे काही फोटो काढण्यासाठी तिला उभं केलं. पहिल्यांदा ती तयार नव्हती, नंतर ती तयार झाली तर रागानेच थोडीशी होती, त्यामुळे तिने मान खाली घातली आणि पाहत नव्हती, पण नंतर फायनली तिने पाहिले. पण आधीमध्ये सगळेच जण येत होते, त्यामुळे फोटो काही काढता नाही आली. आणि नंतर मग इकडे पुढे अजून गेल्यानंतर इकडे सगळं काही असं फ्रीमध्ये मिळतं, भरपूर काही. तर मम्मीच्या पायाला थोडंसं त्रास होत होता, त्यामुळे मग आम्ही इथे गेलो. वारकऱ्यांसाठी असे जागोजागी आरोग्य शिबिरसुद्धा असतात आणि ते चांगल्या प्रकारे त्यांची मदत करतात. त्यानंतर फायनली आम्ही दगडूशेठ गणपतीच्या मंदिराजवळ पोहोचलो. इथे पण भयानक गर्दी होती, त्यामुळे असं बाहेरूनच दर्शन केलं.
दिया.